भूमचे उपविभागीय कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले तसंच कृषी अधिकारी एस एफ गायकवाड साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार भूम, वाशी, परंडा तालुक्यातील सर्वच कृषीचे कर्मचारी यांनी गुरुदेव दत्त हायस्कूल भूमच्या विद्यार्थ्यांसोबत शहरभरातून रॅली काढून जनजागृती करण्यात आली आणि विशेष बोलका देखावा म्हणून एक कर्मचारी यांनी आपला पोशाख अनोखा परिधान करून त्या पोशाखावरती ज्वारी, बाजरी, राजगिरा, नाचणी इतर भरड धान्य पांघरून लोकांना हे धान्य आरोग्यास लाभदायक असल्याचा बोलका देखावा दाखवला. हे लोकांना आकर्षणाचं ठरलं होतं.
MAHARASHTRA शासन कृषी विभाग, उपविभागीय कृषी अधिकारी भूम व Dharashiv कृषी विभाग अंतर्गत मी शुक्राचार्य भोसले, उपविभागीय कृषी अधिकारी, MAHARASHTRA शासन व शिक्षण विभाग म्हणजेच गुरुदेव दत्त हायस्कूल भूम यांच्या संयुक्त विद्यमाने आज पौष्टिक तृणधान्य म्हणजेच ज्वारी, बाजरी, राळा, भगर, सावा, कोड्रो, राजगिरा या पिकाच्या आहारात वापर वाढवण्यासाठी आणि नियमित दैनंदिन वापर होऊन आरोग्य जो आरोग्याचा ऱ्हास होतोय तो थांबवण्यासाठी याचा वापर प्रचार प्रसिद्धी करण्यासाठी आज भूम शहरात एक रॅली आयोजित केली होती. या रॅलीचा उद्देश असा आहे की बाबा यात किमान आपण जे बदल आहेत समाजात, जे बदल आहेत, तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी, म्हणजे जे आपल्या भागात पिकतंय ते खायचं सोडून आपण कुठं गहू, आयात केलेलं धान्य हे खाण्यास खाण्याच्या मागं लागलेलो आहे आणि त्यालाच आपलं सामाजिक प्रतिष्ठा प्राप्त झालेली होती, परंतु त्याला छेद देऊन आपल्या हे जे स्थानिकरित्या पिकणारी धान्य आहे, ज्वारी, बाजरी, नाचणी, ह्याला राज्याश्रय प्राप्त करून देण्याच्या उद्देशाने आजची रॅली आयोजित केली होती.
प्रतिनिधी गौस शेख, भूम, जिल्हा Dharashiv, N T V news Marathi.